हॅलो गाईज, मी Pratiksha Salvi तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपण सगळीकडे स जास्त आपण शिवाजी महाराजांचे किल्ले बघतोय, पण आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे शिवाजी महाराजांचं मंदिर बघण्यासाठी. आपल्या महाराष्ट्रात इथे प प्रथमच झालेलं आहे आणि बघूयात आपण ते मंदिर कसं आहे. आता आतमध्ये मी तुम्हाला घेऊन जाते, चला. अजून बांधकाम चालू आहे आणि बघा चारी बाजूनी बुरुज दिसतो तुम्हाला, किती सुंदर बांधकाम करायला लावलं इथे. चला मग आता जाऊयात आपण प्रवेशद्वाराकडे. हा आहे सर्वात आधी दरवाजा आणि बघा इथे काम चालू आहे. इथे थोड्या दिवसात ते होऊ शकतं असं वाटतंय, कारण आता जी लोकार्पणाची स तारीख दिली ती चौदा तारीख आहे, त्यामुळे काम लवकरच होऊ शकतं. आणि असं आतमध्ये आता गेल्यावर अशा प्रकारे हा मंदिर दिसतो आपल्याला. त्यानंतर आता आपण प्रवेश करूयात मंदिरात, मंदिर बघूयात आतमध्ये कसं आहे म्हणून, काम कुठपर्यंत आलंय मंदिराचं ते बघायला मिळेल. आणि इथे बघायला मिळतंय की त्या ठिकाणी त्यांनी एवढं बारीक बारीक कसं काम केलेलं आहे, एवढं सुंदर असं वाटतं, म्हणजे दिसतंय ना, खूप भारी वाटतं ते काम बघून त्यांचं. आणि इतकं सुंदर आपल्या राजांचं मंदिर आहे हे, आणि खरंच खूप अभिमानाची गोष्ट आहे की इथे मंदिर तयार होतंय. आणि इथे काम चालू असल्यामुळे त्या आवाजामुळे माझा आवाज कमी जास्त होतोय. त्यानंतर आपण मंदिर बघून झाले, आता आपण या साईडला जाऊयात. इकडे बघायला खूप सुंदर आहे, ते बघूयात आपण आता. या ठिकाणी हे जे लावलेले आहेत फोटोज, त्यामध्ये शिवाजी महाराजांच्या जन्मापासून ते मृत्यूपर्यंतचे सगळे हे आपल्याला पाहायला मिळतात यामध्ये. हे बघा, शिवाजी महाराजांना त्यांच्या आई शिक्षण देत होत्या त्यांना इथे शपथ घेताना. सुंदर असं काम केलं या ठिकाणी, खूप खूप सुंदर, मन भरून जातं बघितल्यावर. या ठिकाणी बघा अफजल खानाचा वध करताना आपल्याला दृश्य दाखवलेलं आहे. माझ्या ब्लॉगच्या थ्रू तुम्हाला कळलं असेलच आता शिवाजी महाराजांचं मंदिर कसं बनवलंय म्हणून. तर तुम्ही प्रत्यक्ष भेट द्यायला सुद्धा या. अ, या ठिकाणी चौदा मार्च ते सतरा मार्चपर्यंत अ, उद्घाटन सोहळा आहे आणि तुम्ही येऊन नक्की भेट द्या. खूप सुंदर असं आहे इथे. कदाचित मित्रांनो यामध्ये मूर्ती असू शकते असं मला वाटतंय, कारण मूर्तीची उंची तितकीच आहे, त्याच्यामुळे मला मी अंदाज केलाय. आता इथे बघ.
त्यानंतर आपण आता वर जाऊन बघूयात कसं बनवलंय त्यांनी. या ठिकाणी आज आपल्याला इथे मंदिरात आल्यावर शिवभक्त भेटलेले आहेत. तर या मंदिराची मंदिराच्या इथली सगळी मॅनेजमेंट या सरांनी घेतलेली आहे. तर आणि त्यांचं नाव आहे योगेश दळवी म्हणून. तर त्यांना आता मी काही प्रश्न विचारणार आहे, आपल्याला इथली ते माहिती देणार आहेत. तर ह्या मंदिराला सुरुवात कधीपासून झाली?
प्रथम तर जय शिवराय. या मंदिराचा भूमिपूजन दोन हजार अठरा रोजी झाला होता आणि येत्या पंचवीस रोजी मंदिराचा लोकार्पण सोहळा आहे. आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे आमचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजीव चौधरी आणि कैलास महाराज निश्चित यांच्या मार्गदर्शनाखाली या मंदिर बनत आहे. एक छोटासा विडा उचलला होता आणि तो सत्यात इथे उतरून दाखवलेला आहे.
तर खूप चांगली अशी कामगिरी केलेली आहे पुढच्या पिढीसाठी. म्हणजे आवडलं सगळं बघून इथे की तुम्ही खूप छान असं काम करायला लावलंय. आणि तुम्हाला असं कसं वाटलं की आपण मंदिर बनवावं या ठिकाणी म्हणून?
महाराष्ट्रात अनेक दैवतांचे मंदिर आहेत आणि ते दैवत आपले छत्रपती शिवाजी महाराज यांच्यामुळे स्थापित आहेत. आणि भाऊंच्या मनात एक विचार आला की आपण महाराजांचं छोटंसं मंदिर बनवूया, पण ते छोटंसं करता करता आज भव्य मोठं मंदिर उभं राहिलेलं आहे आणि अनेक लोकांनी इथे सहकार्य केलेले आहेत आणि ज्यांनी सहकार्य केले त्यांचं पण खूप आभारी आहोत आम्ही.
ते जी मूर्तीची स्थापना होणार आहे ती मूर्ती कुठे बनवली?
अ, ही मूर्ती अरुण योगीराज अ, म्हणजे जी रामलालाची ज्यांनी मूर्ती बनवली तो शिल्पकार आपण निवडला होता आणि आपण भाग्यवंत आहे का आपण दोन हजार अठरा रोजी हा शिल्पकार निवडला होता आणि मोदीजींनी पण दोन हजार बावीस रोजी तो शिल्पकार अ, निवडलेला आहे. आणि या मंदिराचा लोकार्पण सोहळा चौदा मार्च ते सतरा मार्च या रोजी आहे. मी तमाम शिवभक्तांना आपल्या यूट्यूबद्वारे विनंती करतो, आमचं निमंत्रण पोचो या ना पोचो, पण अ, तुम्हाला निमंत्रण सोशल मीडियाद्वारे पण भेटलं तर तुम्ही नक्की इकडे या. आणि जसं रा राजांचा राज्याभिषेक सोहळा झाला तसंच या महाराष्ट्रातलं पहिलं छत्रपती शिवाजी महाराज मंदिराचं लोकार्पण सोहळ्याचे आपण साक्षीदार होऊया नक्कीच. जय शिवराय.
जय शिवराय. आणि तुमचे सुद्धा धन्यवाद, तुम्ही आम्हाला माहिती दिल्याबद्दल. विशेष म्हणजे मंदिराचं असं एक महत्त्व आहे की अ, या ठिकाणी जी मूर्ती बसवणार आहे ती सात फुटाची, अ, सात फूट उंच इतकी उंचीची मूर्ती आहे. आणि जी अयोध्येला राम मंदिराची मूर्ती, जी रामाची मूर्ती बनवलेली आहे तीच त्याच कलाकाराने अ, शिवाजी महाराजांची मूर्ती सुद्धा बनवलेली आहे. तर ती बघण्यासाठी तुम्ही नक्की या चौदा मार्च पासून, अ, आणि तेव्हा तुम्हाला बघायला मिळेल या ठिकाणी. आणि आता माझे पाय खूप भाजतात, अ, भर उन्हात हा शूट केलेला आहे. आणि आमचा शूट करणारा तो नुसता उन्हात अनात फिरायला सांगतो. इथे आल्यावर एक अ, असं वाटतंय का शिवाजी महाराज आहेत या ठिकाणी, असंच वाटतंय. अ, मस्त फील होतंय. आणि जेव्हा आपण प्रवेश करतो तेव्हा अ, अंगाला काटा मारल्याशिवाय राहत नाही, इतकं सुंदर असं काम केलेलं आहे या ठिकाणी. अ, तुम्ही पण नक्की या इथे अ, मंदिर बघण्यासाठी. मी आली, तुम्ही पण या नक्की बघण्यासाठी. तर कसं वाटलं तुम्हाला हा जो मंदिर आहे तो? आणि एक की पायाला चटके लागले तरी चालतील, पण छत्रपती शिवाजी महाराजांसाठी काही पण करायचं अ, मनात निश्चय ठेवायचा. आणि हे जे मंदिर केलंय ते खूप सुंदर असं बनवलेलं आहे. आपल्या पुढच्या पिढीसाठी खूप चांगलं काम आहे, अ, जेणेकरून त्यांना शिवाजी महाराज काय होते, कोण होते हे कळेल इथे आल्यावर. अ, तर तुम्ही नक्की या आणि तुमच्या सगळ्या फॅमिलीला सुद्धा घेऊन या या ठिकाणी. अ, मी अ, तुम्हाला प्रश्न विचारते शिवाजी महाराजांबद्दल. तीन प्रश्न आहेत, तर तुम्ही मला त्यातले अ, तुम्हाला येतील जी उत्तरं ती मला तुम्ही अ, कमेंटमध्ये नक्की सांगा. अ, पहिला प्रश्न, शिवाजी महाराजांच्या कोणत्याही तीन मुलांची नावं सांगा. अ, दुसरा प्रश्न, शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला अ, कुठे जिंकला? आणि तिसरा प्रश्न, शिवाजी महाराजांनी जिंकलेला शेवटचा किल्ला कोणता होता? याचं उत्तर नक्की कमेंटमध्ये द्या.
तर मित्रांनो, अजून एक गोष्ट अशी सांगायची आहे की तुम्ही मंदिरात या छत्रपती शिवाजी महाराजांच्या किंवा तुम्ही कुठल्या किल्ल्यावर जा कुठल्याही, तर तिथे जाताना नेहमी काळजी घ्या स्वच्छतेची, घाण करू नका. तुम्ही जे काय रॅपर, बॉटल वगैरे ते असतात ते तुम्ही कचराकुंडीतच टाकून द्या. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आज आपण आहोत, त्यांच्यामुळे आपण आपल्याला हे जग बघायला मिळतंय आणि एकदम सुरक्षित आहोत. जर ते नसते तर लक्षात ठेवा आपण सुद्धा नसतो. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज होते त्या त्यावेळेस म्हणून आज आपण इथे आहोत. अजून एक सगळ्या शिवभक्तांना माझं एकच म्हणणं आहे की तुम्ही नक्की या चौदा मार्चला आणि या मंदिराला भेट द्या. येण्यासाठी सोपं आहे. तुम्ही जर भिवंड ठाण्यावरून येत असाल तर भिवंडीला यायचं, भिवंडीवरून बस मिळते, त्या बसला तुम्ही मापोलीवर उतरू शकता आणि त्या ठिकाणी उतरल्यावर तुम्हाला धोंडावडोली म्हणून पाच मिनिटाचा रस्ता आहे. त्यानंतर तुम्हाला एक शेअरिंग रिक्षा भेटेल, त्या रिक्षावाला तुम्हाला इथे पोचवेल. तर नक्की या. तुम्हाला ॲड्रेस गुगल मॅपवर मिळून जाईल. मराठे पाडा पाडा म्हणून सर्च करा, शिवाजी महाराजांचं मंदिर नक्की मिळून जाईल तुम्हाला. तर या आणि नक्की भेट द्या सर्व शिवभक्तांना. जय शिवराय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या शिवाजी महाराजांचं मंदिर आपल्या जवळपास आलेलं आहे तर तुम्हाला कसं वाटतंय नक्की मला सांगा. तर मी आता व्हिडिओला एंड करते, तोपर्यंत तुम्ही हा ब्लॉग बघता बघता माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि कमेंट करायला पण विसरू नका आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. या ठिकाणी काही लेडीज मंदिराची सफाई करताना दिसतात. मी एक विचारू का तुम्हाला? एक विचारायचं होतं फक्त की तुम्हाला या शिवाजी महाराजांच्या मंदिरात काम करण्याची संधी भेटली तर ते करून तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
आ?
खूप छान वाटतं, अभिमानाची गोष्ट आहे की कुठेतरी आमचा हातभार लागला लागला या गोष्टीसाठी.
हम्म. आणि इथे हे मंदिर उभारले तर तुम्हाला कसं वाटलं?
अभिमानास्पद गोष्ट आहे ही आमच्यासाठी तरी, कारण की महाराष्ट्रातलं पहिलं मंदिर आहे ते आमच्या गावात उभारलं गेले, यापेक्षा मोठं काय असू शकतं?
इथे मला इतक्यात आता शिवभक्त भेटले आणि त्यांनी मला हा कार्ड दिलेला आहे. त्या कार्डवर प्रॉपर ॲड्रेस दिलेला आहे. तो ॲड्रेस मी तुम्हाला मेन्शन करते माझ्या ब्लॉगमध्ये. आणि अ, आताच मी व्हिडिओ काढताना मला अ, काही चार दोन चार महिला होत्या, त्या मला दिसल्या. तर त्यांनी अ, एकदम मनापासून असं या मंदिराची स्वच्छता करण्यास सुरुवात केलेली आहे आता.
काही जेवायला नाही.
तर अ, चांगलं वाटलं ते बघून.